नमस्कार. मध्यंतरी सत्याची गाडी काही कारणास्तव विकावी लागलेली असते, त्यामुळे सत्याकडे सध्या कोणतीच गाडी नसते. त्यामुळे त्याला इन्कम कमवण्याचा मार्ग सध्या तरी नसतो. आणि अशातच आपण पाहतोय सत्या विचार करत असतो की आता सध्या तरी नवीन गाडी घेणं शक्य नाही आहे, मग मला कोणाच्या दुसऱ्याच्या हाताखाली काम करूनच पैसा कमवावा लागेल. त्यावर मीरा म्हणत असते, अहो बघा ना, तुम्ही मागे ते बदली मारायचात ना, तुम्हाला साधारण 1000 रुपये 800 रुपये दिवसाला मिळायचे. त्यावर सत्या म्हणत असतो, हो हो धूमकेतू, माझाही मनात तोच विचार आहे की आता मला दुसऱ्याच्या हाताखालीच काम करून पैसा कमवावा लागेल. आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी सत्या घरातून बाहेर पडत असतो. त्यावेळेला मीरा म्हणत असते, काळजी करू नका, सगळं काही नीट होईल. असं म्हटल्यावर सत्याला एक वेगळंच मोटिवेशन मिळालेलं असतं. आणि इकडे आता दुपारची वेळ असते, निरुपा जरा घराबाहेर थांबलेली असते. त्यावेळेला तिथे घराच्या समोरच एका व्यक्तीने तीच गाडी आणलेली असते जी सत्याने विकलेली असते. आणि ते व्यक्ती निरुपाला म्हणत असते, अहो मॅडम, मला जरा गाडी पार्किंगला जागा सांगा ना, तुम्हाला कुठे माहिती आहे का? त्यावर आता निरुपा विचार करत असते, आता खेळता येईल मला गेम. आणि लगेचच निरुपाने त्या व्यक्तीला म्हटलेलं असतं, ही तर गाडी त्या पनवतीची आहे ना? त्यावर आता तो व्यक्ती म्हणत असतो, हो, त्याने तर आमच्या शेटला विकली होती ना. त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, असं मग एक काम करा ना, इथेच समोर पार्क करा, तो पनवती पण इथेच पार्क करायचा, मग तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही, मस्त जाऊन या, तुम्हाला जायचं आहे तिकडे. आणि अशातच आपण पाहतोय आता त्या व्यक्तीने निरुपाने सांगितलेल्या ठिकाणी गाडी पार्क केलेली असते आणि लगेचच तो व्यक्ती आपल्या दुसऱ्या कामासाठी निघून गेलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता दुपारची वेळ असल्यामुळे सत्या कामावरून थेट घरी आलेला असतो. त्याला काम कुठे मिळालेलं नसतं. तो धूमकेतूला सगळं काही सांगत असतो. त्यावेळेला निरुपा लगेचच आता सत्यासमोर येते आणि बोलू लागते, ए सत्यजित. आता सत्यजित हे वाक्य ऐकल्यावर निरुपाची दोन्ही मुलं म्हणजेच मीरा आणि हा सत्यजित एकदम आश्चर्यचकित होतो. तो लगेचच आता बोलू लागतो, निरुपा बरी आहेस ना तू? चक्क मला तू सत्यजित म्हणालीस, जो माझा बाप हाक मारतो. त्यावर आता निरुपा म्हणत असते, विसरतोयस का, मीही तुझी आई आहे आणि लक्षात ठेव, मी काय तुझी दुश्मन नाही आहे. त्यावर लगेचच आता सत्य म्हणत असतो, ते बी खरं आहे, पण तुझ्या तोंडून सत्यजित ऐकायला बरं नाही वाटत. त्यावर लगेचच आता सत्यजित हे वाक्य बोलल्यानंतर निरुपा म्हणत असते, बरं ते जाऊ दे, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता सत्य म्हणत असतो, धूमकेतू ऐकलंस का, ही निरुपा मला सरप्राईज देणार आहे. आणि अशातच आता निरुपाला शेवटी धूमकेतू म्हणजेच मीरा म्हणत असते, ओ बाईसाहेब कसलं सरप्राईज, काहीतरी क्लिअर करा. त्यावर आता निरुपा म्हणत असते, अरे पनवती, तुझी जी गाडी विकली होतीस ना, ती गाडी मी तुझ्यासाठी परत आणली आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या हसू लागतो. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब कसं शक्य आहे? अहो ती काय खेळण्यातली गाडी आहे का, 10-20 रुपयात 50 रुपयात येईल, जी तुम्ही बाजारातनं विकत आणाल आणि आम्हाला म्हणाल गाडी आणली. अहो ती लाखो रुपयाची गाडी आहे, साधारण 5-6 लाख रुपयाची, तुम्ही कसं काय परत आणू शकता? त्यावर आता निरुपा म्हणत असते, मला काय कमी समजतेस का? मला काय तुझ्या आईच्या सारखं समजतेस का? कुठेतरी फुलाचं दुकान टाकले आणि मी कमवत बसते 1 रुपये 2 रुपये. त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब अहो तसं नाही, पण तुम्ही काय बोलताय ते तुम्हाला कळतंय का? शक्य तरी आहे का ती गाडी आणणं? आणि अशातच आता निरुपा म्हणत असते, फुलवाली तू जरा गप्पच बस, आता माझा लेक बघेल. असं म्हटल्यावर आता सत्यजित लगेचच बोलत असतो, कुठे कुठे गाडी दाखव चल. त्यावर लगेचच आता निरुपाने सत्यजित आणि मीराला घराबाहेर नेलेलं असतं. तिथे समोरच जिथे आधी सत्यजित गाडी पार्किंग करायचा तिथे आता समोर आपली गाडी बघून सत्यजित आश्चर्यचकित झालेला असतो आणि तो आता निरुपाला बोलत असतो, निरुपा जरा चिमटा काढ मला, मला तर खरंच वाटत नाही. त्यावर आता निरुपाने जोरदार चिमटा सत्यजितला काढलेला असतो आणि तो बोलू लागतो, अरे येडीबिडी झाली की काय, केवढा मोठ्यानं काढतेस तू? त्यावर निरुपा म्हणत असते, तुला भान दिसलं पाहिजे ना की मी खरं बोलते, नाहीतर तुला वाटायचं तू सपान बघतोयस. त्यावर सत्यजित म्हणत असतो, ए धुमके तू, तुला बी दिसते का गाडी बघ. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हो मला बी दिसते. आणि लगेचच सत्यजित आता गाडीजवळ जातो आणि गाडीला हात लावून बघतो तर हो गाडी तर आहेच, पण गाडीमध्ये कोणीच नाही आहे, गाडी कुणी इथे उभी केली आणून. त्यावर आता निरुपा म्हणत असते, मी मागवली आहे गाडी, मी दिलेत गाडीचे सगळे पैसे, आतापासून तू ही गाडी चालवायची. त्यावर लगेचच आता मीराला थोडा संशय येतो. मीरा स्वतःशी बोलत असते, या बाईसाहेबकडे तर 1 रुपया नसतो, नुसती फाटक्या शिसासारखी आहे, मग ही कुठून पैसे आणणार? नक्कीच ही काहीतरी गंमत करत आहे. आणि अशातच आता सत्यजित म्हणत असतो, निरुपा जर तू असं केलं असशील ना, गाडी आणली असशील ना, तर लक्षात ठेव आपल्या घरातच इन्कम येणार आहे. रोज मी ही गाडी चालवली तर साधारण 800 ते 1000 रुपये घरात येतील, त्यामुळे आपलं घर खर्च भागेल. लक्षात ठेव, असं जर असेल ना तर तुझे हे उपकार मी कायम कधीच विसरणार नाहीये. असं म्हटल्यावर निरुपा म्हणत असते, अरे पनवती तू उपकाराची भाषा करतो, तू उपकाराची भाषा करतो. त्यावर लगेचच आता मीरा बोलू लागते, बाईसाहेब थांबा, काय ते खरं सांगा, मला नाही विश्वास तुमच्यावर, तुम्ही कशी काही गाडी घेऊ शकता? तुमच्याकडे खरंच पैसा आहे का? जर पैसा असता तर तुम्ही त्या सुजित कुमारला देऊन त्यातून मोकळा नसता झालात का? त्यावर लगेचच आता तेवढ्यात तिथे तो व्यक्ती आलेला असतो ज्याने तिथे गाडी पार्किंग केलेली असते आणि तो गाडी तिथून काढतो. त्यावेळेला लगेचच आता निरुपा तोंडघशी पडलेली असते, कारण समोरच आता गाडी त्या व्यक्तीने काढायला घेतलेली असते आणि इथे आता पूर्णपणे पचका निरुपाचा झालेला असतो. त्यामुळे निरुपाची चांगलीच बोलती बंद होते. त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब अहो अहो गाडी घेऊन चालला तो व्यक्ती, तुम्ही आणली ना गाडी, थांबवा त्याला. त्यावर निरुपा म्हणत असते, जाऊ दे की, त्याला मी कामावर ठेवलंय. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मीरा म्हणत असते, बाईसाहेब खोटं बोलण्याची पण एक हद्द असते. तुम्ही ती गाडी घेतलीच नाहीये तर तुम्ही त्या व्यक्तीला कामावर कसं ठेवाल? का वागता तुम्ही असं? आमच्याबरोबर असं वागण्यात तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? अहो थोडे तरी लाज बाळगा. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता निरुपा म्हणत असते, माझ्याशी असं बोलतेस तू? आणि तेवढ्यात निरुपा या मीरावर धावून येत असते आणि अशातच आता मीरा म्हणत असते, बास झाला बाईसाहेब, बास झालं, मी आत्तापर्यंत खूप सहन केलं, पण लक्षात ठेवा माझं डोकं फिरवायचं काम करू नका. तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ते अगदी चुकीचं आहे, असं वागणं सोडून द्या. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सत्यजितही बोलू लागतो, निरुपा मलाही आधी वाटलं की तू आणली असशील गाडी, पण आत्ता कळून चुकलं आहे, नालायकसारखं वागण्यात तू एकदम अग्रेसर आहेस. का वागतेस तसं ग? आमच्याबरोबर खोटं नाटक करून तुला काय मिळवलं? लक्षात ठेव, तुझी लायकी काढायला मला वेळ लागणार नाही, पण शेवटी मर्यादा आड येते. नाहीतर खरंच तुला एक अशी कानफटात दिली असती ना, चांगली 5 मिनटं गोल गरगरीत फिरत बसली असतीस, मी कुठं आहे, मी कुठं आहे, मी कुठं आहे असं करत बसली असतीस. पण शेवटी माझी मर्यादा मला आड येते. यापुढे असं वागण्याचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे. त्यावर आता निरुपा शेवटी वाक्ष जगात हसत असते, लाज तिला काडी मात्र नसते. त्यावर आता मीरा म्हणत असते, जाऊ देव, सोडून द्या, आपल्यालाच या बाईवर विश्वास ठेवायला नको होता. ही बाई कशी आहे आपल्याला कळून चुकलं आहे, तरी पण आपण हिच्यावर विश्वास ठेवला, ती आपल्यातली चांगली क्वालिटी आहे. त्यावर आता सत्य म्हणत असतो, जाऊ दे, सोड तिचा विषय. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.